काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि दिवंगत आमदार पी. एन. पाटील यांचे चिरंजीव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष rahul patil हे सुरुवातीला भाजपच्या वाटेवर असल्याचे बोलले जात होते. मात्र कार्यकर्त्यांच्या विरोधानंतर त्यांचा हा निर्णय पुढे ढकलण्यात आला. काँग्रेस निष्ठावंत आणि पी. एन. पाटलांच्या कट्टर समर्थकांनी भाजपमध्ये जाण्याला विरोध केल्यानंतर जवळपास हा पक्ष प्रवेश रखडला होता. सतत पुन्हा एकदा पाटील महायुतीतील राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली. त्याला आता कार्यकर्त्यांनीच हिरवा सिग्नल दिला असल्याचे चित्र आहे. आम्ही काँग्रेससोबत एकनिष्ठ नसून पी. एन. पाटील यांच्याशी एकनिष्ठ असल्याचं स्पष्ट केलं आहे. rahul patil जो निर्णय घेतील त्यांच्या निर्णयासोबत आम्ही सर्व निष्ठेने ठाम राहू, असा सूर कार्यकर्त्यांनी आळवला आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष rahul patil यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा मार्ग सुकर होणार असल्याचे चित्र आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.